यांच्या वतीनं आज या ठिकाणी कारगिल विजय दिवसानिमित्त राष्ट्र गौरव ग्राम गौरव पुरस्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस जुलै हा आपल्या कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी आपण कारगिल सव्वीस जुलै रोजी कारगिल दिवस विजय दिवस साजरा करतो आणि हा जो कारगिल दिवस आहे तो भारतीय सैनिकांचा शौर्याचा आणि बलिदानाचा दिवस म्हणून आपण त्याला साजरा करीत असतो. आजचा हा कार्यक्रम जो आहे तो आहे तेजोमय कर्तृत्वाचा, रखरखत्या कार्याचा, उदात्त भावनेचा आणि या ठिकाणी जमलेल्या माजी सैनिक, सैनिक, सरपंच आणि पोलीस पाटील यांच्या ठाई असलेल्या गुणांचा. या ठिकाणी या अडावद या ठिकाणी police station Adawad police station अंतर्गत येणाऱ्या लोकांचा आपण या ठिकाणी सत्कार सोहळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. व्यासपीठावर विराजमान या कार्यक्रमाचे अध्यक्ष थोड्या वेळात या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असे आमचे आमदार व चेअरमन श्री बापूसाहेब कैलास गोरख पाटील. त्याच पद्धतीने कार्यक्रमानुरूप समर्पक बोलणारे उत्कृष्ट वक्ते, नेतृत्वगुण संपन्न, अनेक संस्थानांवर आपल्या कार्याचा ठसा उमटविलेले आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय श्री शांताराम आबा पाटील साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय श्री चंद्रशेखर दादा पाटील साहेब, भाजप तालुका अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते, ते पण आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत. धोडे संस्थांचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत, तेही या कार्यक्रमासाठी आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने श्री नेमीचंद उखा सोनार एक प्रगतिशील शेतकरी आहेत, माजी सरपंच वरगव्हाण, श्री बबनखा लालखा तडवी लोकनियुक्त सरपंच अडावद, श्री रमेश कासट अध्यक्ष व्यापारी संघटना जिल्हा जळगाव, जमेल त्या पद्धतीने सर्वांची ती मदत करतात, ते पण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने श्री विष्णू कांत दहाड, मला वाटतं ते उशीर झालेले आहेत त्यांना, थोड्या वेळात ते पण उपस्थित होतील. हनुमान जगा महाजन साहेब, त्याच पद्धतीने कबीरुद्दीन दिलफरोज साहेब, शेटे सर, दिनूदादा देशमुख कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित आहे. त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्र, भारतीय संस्कृतीमध्ये अतिथींना खूप महत्वाचे स्थान असते. आपण सर्वजण या ठिकाणी आमच्यासाठी खूप मोलाचे आहे. व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, व्यासपीठासमोरील सर्व मान्यवर, मी फारुख शाह नोमानी आणि त्यांच्या संस्थेच्या वतीनं आपण सर्वांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मित्र, आपण दरवर्षी एकोणावीसशे, जसं आपल्याला माहित आहे की दरवर्षी आपण सव्वीस जुलै हा दिवस कारगिल दिवस म्हणून साजरा करतो. एकोणीसशे नव्याण्णव साली पाकिस्तानी लष्कराने भारतीय हद्दीत असलेल्या जम्मू काश्मीर आणि कारगिल या ठिकाणी अतिक्रमण केले. त्या भूभागावर त्यांनी आपला अधिकार प्रस्थापित केला आणि त्यांना हुसकवण्यासाठी, त्यांना हाकलून लावण्यासाठी भारतीय लष्कराला युद्ध करावे लागले. त्याला आपण कारगिल या युद्धाने ओळखतो. या युद्ध होते त्या, आणि या युद्धाचा आणखी एक विशेष होतं की सर्व सर्वात जास्त उंचीवर लढलेलं हे एकमेव असं युद्ध होतं. या युद्धामध्ये जवळजवळ आपल्या भारतीय तीस तीन तीस हजार भारतीय सैनिकांनी जवळजवळ सहभाग घेतला. तेराशे अडुसष्ट सैनिक जखमी झाले. पाचशे सत्तावन्न सैनिकांना आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यानंतर कारगिल पुन्हा आपल्या ताब्यात आलं. तर ज्या लोकांनी या युद्धात आपल्या प्राणांची आहुती दिली, आपले प्राण अर्पण केले, त्यांच्यासाठी मी म्हणेल की आओ झुककर सलाम करते हैं उन्हें जिनके हिस्से में ये मकाम आया. आओ झुककर सलाम करते हैं उन्हें जिनके हिस्से में ये मकाम आया, और खुश नसीब है वो लोग जिनके जिनका जिनका खून वतन के काम आया. तर मित्रांनो, यांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. सैनिक हे आपल्या देशाचे रक्षक असतात. जर आपण आपल्या रक्षकांना विसरलो तर मला वाटतं आपण सर्व काही विसराल. त्यासाठी फारुख शाह यांच्या आदिलशाह बहुउद्देशीय संस्थेने हा कार्यक्रम आयोजित करून आपल्या परिसरातील माजी सैनिकांची ओळख व्हावी, त्यांचा गुणगौरव व्हावा, त्यांचा कुठेतरी सत्कार व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलेले आहे. त्याच पद्धतीने पोलीस पाटील, पोलीस पाटील हे गावाचे गावाचा गाव पातळीवर कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याचे काम करतात. सरपंच यांनाही या ठिकाणी आपण आमंत्रित केलेले आहे. सरपंच हा गावाच्या विकासाचा पाया असतो, आपल्या गावाला प्रगतीपथावर नेण्याचं काम तो करत असतो. तर अशा त्रिवेणी संगमाचा हा कार्यक्रम आहे. त्यांचा गुणगौरव आदिलशाह फारुखी बहुउद्देशीय संस्था ही अशी एक संस्था आहे जिचं कार्य फक्त जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आदिलशाह फारुखी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दरवर्षी काव्य, लेखन, पत्रकारिता इत्यादी अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या लोकांची संस्था निवड करते, त्यांच्या आदर्श कार्याची दखल घेते आणि त्यांना पुरस्कृत केलं जातं. मित्रांनो, सांगायला अभिमान वाटतं की अनेक लोकांना त्यांनी आज पुरस्कृत केलेलं आहे. पुरस्कार मिळाल्याने माणसाला सकारात्मक ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि या प्रेरणेतून नवचैतन्य निर्माण होतं आणि या नवचैतन्यातून सुदृढ असे राष्ट्र निर्माण होते. तर एक राष्ट्र निर्माण करण्याचं कार्य आदिलशाह फारुखी संस्था ही करीत आहे. या ठिकाणी आपण सर्वजण सर्वजण आमच्यासाठी लाख मोलाचे आहे. आपण या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि या कार्यक्रमाची पुढील सूत्रे मी श्री राधेश्याम सरांना देतो, त्यांनी पुढील सूत्रे स्वीकारावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. आलेल्या मान्यवरांचं स्वागत करणे आपलं आद्य कर्तव्य आहे. तेव्हा व्यासपीठावरील सर्व प्रमुख अतिथींचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. आजच्या या आदिलशाह फारुखी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा माजी आमदार माननीय बापूसो कैलास गोरख पाटील आदरणीय बापूसाहेबांचं एक पाच दहा मिनिटात या ठिकाणी आगमन होणार आहे. तोपर्यंत आपण स्टेजवरील मान्यवरांचा सत्कार सोहळा आबा सुरू करून घेऊ.
या आपल्या अडावद धानोरा गटाचे माजी जिप सदस्य, भारतीय जनता पार्टीचे आदरणीय ज्येष्ठ नेते आबासू शांताराम भाऊलाल पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आबांचं या ठिकाणी या संस्थेच्या वतीने सत्कार करण्यासाठी मी संस्थेचे अध्यक्ष फारुख शाह यांना विनंती विनंती करतो की आपण त्यांचा स्वागत एवं सत्कार करावा.
जमत आहे का?
आपल्या चोपड्याची मुलूक मैदान करून आदरणीय आबांचा सत्कार माननीय फारुखजी आपण करावा अशी मी विनंती करतो.
फोटो मारी फोटो मारी घेतो.
जोरदार टाळ्यांनी आपण आदरणीय आबांचं स्वागत करावं.
हा, फोटो मारी घेतो.
आदरणीय ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आदरणीय आबासाहेब शांताराम भाऊलाल पाटील, माजी जिप सदस्य जळगाव. त्यानंतर या अडावद धानोरा गटाचे नेतृत्व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्यांनी केलं, आदरणीय दिलीप आबा असतील किंवा चंद्रशेखर दादा असतील, धुळे गुजर संस्थांचे अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष माननीय दादा चंद्रशेखर युवराज पाटील दादांनी स्वागताचा स्वीकार करावा. त्यांचा सत्कार माननीय शब्बीर सर आपण करावा अशी नम्र विनंती करतो. संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय डॉक्टर साहेब त्यांनी स्टेजवर यायचं अशी विनंती करतो. माननीय चंद्रशेखर दादा सामाजिक.
हा, ठीक आहे.